आपण पाहतोय Jay Ho News, रोखठोक वार्तांकन, रोखठोक बातमी. खोपोलीतील निवडणूक याद्यांमध्ये प्रचंड प्रमाणात घोळ. शिळफाटा येथील यादीत 140 मतदारांचे डबल नाव, निवडणूक काळात गैरवापर झाल्याची शक्यता, आम आदमी पार्टीनं केला पर्दाफाश. देशात विरोधी पक्षनेते राहुल गांधी व इंडिया आघाडीमार्फत निवडणूक आयोगावर वोट चोरीचा आरोप लावण्यात आलेले आहेत. त्या अनुषंगानं आम आदमी पार्टी खोपोलीतर्फे कर्जत खालापूर 189 विधानसभेतील खोपोली शहरातील शिळफाटा येथील प्रभाग क्रमांक 10 येथील मतदार याद्या तपासल्या असता 4,500 ते 5,000 मतदारांपैकी 140 मतदार असे आहेत ज्यांचं नाव यादीमध्ये दोन वेळा आलेलं आहे. तसेच अनेक असे मतदार आहेत जे स्थलांतरित झालेले आहेत, परंतु त्यांचं नाव अद्यापही यादीमध्ये कायम आहे. काही मतदार असे आहेत जे मयत झालेले आहेत, परंतु अजूनही त्यांचं नाव यादीमधून वगळण्यात आलेलं नाही. त्यामुळे या ठिकाणी अस्तित्वात नसलेल्या मतदारांच्या नावावर मतदान झाले असल्याची शक्यता नाकारता येत नसल्याची चर्चा सर्वत्र सुरू झाली आहे. शिळफाटा परिसरात मोठ्या प्रमाणात बिगारी कामगार यासह इतर राज्यातील ठेकेदारांमार्फत आलेली कुटुंब मोठ्या प्रमाणात आहेत. अशीच परिस्थिती सर्वत्र मतदारसंघात आहे. त्यामुळे फक्त खोपोली शिळफाटा येथील यादीमध्ये जर इतक्या प्रमाणात घोळ असेल तर अख्ख्या विधानसभेमध्ये किती मोठ्या प्रमाणावर मतदार घोळ असेल याची खात्री होत असून संपूर्ण विधानसभा मतदारसंघात जवळपास 7 ते 8 हजार मतदार असे असतील ज्यांचं नाव दोन वेळा असेल अशी शंका आम आदमी पार्टी प्रदेश संघटन सचिव डॉक्टर रियाज खान पठाण यांनी उपस्थित केली आहे. मागील निवडणुकीत कर्जत खालापूरमधील 2 नंबरवर असलेले विधानसभा तत्कालीन अपक्ष उमेदवार सुधाकर घारे फक्त 5,000 मतांनी पराभूत झाले हे विशेष आहे. त्यामुळे या दोन वेळा आणि मयत मतदारांची नावं हा सर्वत्र चर्चेचा विषय बनलाय. आम आदमी पार्टी खालापूरतर्फे तहसीलदार व निवडणूक आयोगाला सदर याद्यांमध्ये दुरुस्ती करण्याबाबत पत्र देण्यात आलेलं असून पुढील निवडणुकीकरता दुरुस्ती केलेल्या याद्याच वापरण्यात याव्यात असे आम आदमी पार्टी खोपोली शहर अध्यक्ष ग्यासुद्दीन खान यांनी मागणी केली आहे.
नमस्कार मित्रांनो, आपणास माहीतच आहे, आज देशामध्ये वोट चोरीचा जो प्रकार आहे तो प्रचंड प्रमाणात वाढलेला आहे. ह्याच अनुषंगाने आज आम्ही कर्जत खालापूर विधानसभा जी आहे 189 विधानसभा त्याची चाचपणी केली. खोपोली शहरातील फक्त शिळफाटा येथील प्रभाग क्रमांक 10ची आम्ही चाचपणी केली असता 4,500 ते 5,000 मतदारांपैकी 140 मतदार असे आहेत ज्यांचे नाव यादीमध्ये डबल डबल आहेत.
काही मतदार असे आहेत जे 5 ते 10 वर्ष झालेले आहेत, एक्सपायर झालेले आहेत, परंतु त्यांचे सुद्धा नाव अजूनपर्यंत यादीमध्ये आहेत. काही मतदार असे आहेत जे स्थलांतरित झालेले आहेत, त्यांचे नावसुद्धा यादीमध्ये आहेत. आम्ही ऑफिशियली खालापूर तहसीलदार आणि निवडणूक आयोगाकडे याची तक्रार केलेली आहे व ज्या लोकांची नावं डबल डबल आहेत त्यांचे फॉर्म नंबर 7 भरून त्यापैकी एक वोटिंग कार्ड त्यांचा रद्द करण्यात यावा अशी मागणी आम्ही खालापूर तहसीलदार व निवडणूक आयोगाकडे केलेली आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.
महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या Jay Ho News चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.